तुमच्या मनातले प्रश्न day 3. Castor oil रोज घेतलं तर आरोग्य सुधारेल की नुकसान होईल? हा प्रश्न अनेक सबस्क्रायबर्सनी विचारलेला आहे. अनेक लोकांमध्ये त्याबद्दल गैरसमज आहे. चला खरं उत्तर जाणून घेऊया. castor oil, त्याला आयुर्वेदामध्ये एरंड तैल किंवा गंधर्व तेल म्हटले, अत्यंत बलवान विरेचक औषध आहे. त्यामुळे दररोज घेणे सर्वांसाठी योग्य नाही. आयुर्वेदात त्याचा उपयोग विशेषतः आमवात, बद्धकोष्ठ, संधिवात अशा रोगांमध्ये केला जातो. पण वैद्यकीय देखरेखीशिवाय रोज घेणं धोकादायक ठरू शकतं, कारण त्यामुळे शरीरातली आर्द्रता मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. त्यामुळे थकवा येणं, पित्तदोष वाढणं, कधी कधी खूपच जास्त झालं तर मग तुमच्या आतड्यांची गती कमी होऊ शकते. म्हणून वैद्यांच्या सल्ल्यानं तुम्ही 8-15 दिवसातून एकदा घेऊ शकता. जर रोज काहीतरी स्निग्धपणा हवा असेल तर तुम्ही गाईचं तूप आहे किंवा बदाम तेल आहे, हे जास्त सुरक्षित पर्याय आहे. रोज मात्र erandel तेल घ्यायचं नाहीये.